गावागावांमधील पतसंस्था, दूध डेऱ्या आणि विकास सेवा सोसायट्या ग्रामीण भागातील लोकांचा खरा आधारस्तंभ असतात. अशा सहकारी संस्थांमधून आर्थिक, पशुधन आणि कृषी विकासाला चालना मिळते. विश्वास व सहकार्यावरती सहकार अवलंबून असतो. नागरिकांनी भविष्यासाठी बचत करणं, सुरक्षतेसाठी विमा, शेतीतून आर्थिक उन्नतीसाठी विविध कृषी योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन शिवनेरी उद्योग समूहाचे संस्थापक सचिव प्राध्यापक शिवाजी मोरे यांनी केलं. ते मोहरे, तालुका पन्हाळा येथील राजर्षी शाहू पतसंस्था, शिवनेरी दूध अन शिवाजी विकास सेवा सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्राध्यापक शिवाजी मोहिते यांनी तिन्ही संस्थांच्या कार्याचा आढावा प्रास्ताविकामध्ये घेत सहकार्याबद्दल सभासदांचं, दूध उत्पादक, ठेवीदार यांचं कौतुक करत पारदर्शी कारभारावर भर देणार असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांना समर्पक उत्तरं देण्यात आली. सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सर्वोत्कृष्ट दूध उत्पादकांना तसेच 10वी आणि 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षिसं देत सन्मानित करण्यात आलं. यावेळी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, कर्मचारी वर्ग, दूधधारक, सभासद आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक JD Paymal यांनी केलं तर सूत्रसंचालन शिवाजी शिंदे तर आभार शुभम मोरे यांनी मानले.